काळ्या दगडावरची रेष आहे की तुम्ही कुणासाठी काम करताय. तुम्ही निवडणूक आयोगाच्या सगळ्या कायदा निकष नियम असतील त्याचा वापर करून जयकुमार गोरेंना कसं वाचवता येईल, त्यांची आमदारकीचं स्वप्न कसं साकार करता येईल, यासाठी तुम्ही सगळी यंत्रणा कामाला लागलेला आहात. तुम्ही त्यांना मदत करत आहात. माझी तर तुम्हाला विनंती आहे साहेब, तुम्हाला शासनाने काय बंदुका दिल्या असतील, काट्या लाट्या दिल्या असतील, तर त्या बंदुका तुम्ही जयकुमार गोरेंच्या हातात द्या, जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांच्या हातात द्या. म्हणजे ते काय करतील की हे जे विरोधक लोक आहेत, कार्यकर्ते असतील किंवा पत्रकार असतील आमच्यासारखे, की आमचं मर्डर करतील, आम्हाला मारून टाकतील, म्हणजे जेणेकरून त्यांचा जो काय कार्यक्रम आहे गुंडागर्दीचा तो व्यवस्थित चालवता येईल. आणि तुम्ही पोलीस, तुम्हालाही शासनापेक्षा जयकुमार गोरेंचीच तळी उचलायचे, त्यांचेच तळवे चाटायचे आहेत, तर तुम्हीही तसंच करा ना. तुम्ही काय करा की ह्या गुंडांना अभय द्या, बाकीच्यांवर गुन्हे दाखल करा. नमस्कार, लय भारीमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी म्हसवड या ठिकाणी आलेलो आहे आणि अचानक तातडीने आलो. मी पहाटेच मुंबईवरून आलो होतो आणि उद्या मतदान आहे त्यामुळे मी मुंबईवरून आलो होतो. आणि येण्यामागचं आणखीन एक कारण होतं की जे इथले स्थानिक आमदार आहेत जयकुमार गोरे यांची ख्याती फार मोठी आहे. मी त्यांना 15 वर्षापासून ओळखतो आणि त्यांनी अनेक त्यांचे कार्यकर्ते, म्हणजे त्यांना कार्यकर्ते म्हणणं चुकीचं आहे, ते कार्यकर्ते म्हणजे गुंडच असतात. तर इथं म्हसवडमध्ये एक 2-3 घटना झालेल्या आहेत. काशीनाथ रुपनवर नावाची व्यक्ती आहे, त्यांना मारहाण झालेली आहे. मी त्यांना आता भेटलो. खरं तर त्यांना मी कॅमेरासमोर बोला असं मी त्यांना विनंती करत होतो, पण ते कॅमेरासमोर यायला तयार नाहीत, पोलिसांकडे तक्रार करायला तयार नाहीत, प्रचंड दबावाखाली आहेत. म्हणजे त्यांचं इथं बटन तुटलेलं आहे, इथं गालाला हे झालेलं आहे, ओरबडलेलं आहे. आणि ज्यावेळी मी माहिती घेतली, खोदून खोदून माहिती घेतली त्यांच्याकडून, फोनवरही मी त्यांच्याशी बोललो होतो, तर त्यांनी मला अगोदर असं सांगितलं होतं की jaykumar gore म्हसवडमध्ये आले होते आणि बराच मोठा मॉब होता त्यांच्यासोबत. खरं तर प्रचाराचा कालावधी संपलेला आहे, असं संपल्यानंतर असा मॉब जमा करणं हे योग्य आहे का? आणि मग ते काहीतरी फोटो घेत होते किंवा फोटो घेत आहेत असा संशय जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आला. आणि मग त्या कार्यकर्त्यांनी ते जे काशीनाथ रुपनवर आहेत यांच्या अंगावर धावून गेले, त्यांच्या गालाला लागलेलं आहे, बोचकरलेलं आहे आणि तू फोटो का काढतोयस, व्हिडिओ का काढतोयस असा त्यांनी आक्षेप घेतला. असाही एक संशय आहे की ते जयकुमार गोरे आणि त्यांचे कार्यकर्ते वाटपाचा कार्यक्रम करत असावेत असा एक संशय आहे. खरं काय ते कळत नाही, पण एवढं नक्की जे आमचे सोर्स आहेत, जे सूत्र आहेत, स्वतः काशीनाथ रुपनवर यांनी मला खाजगीमध्ये सांगितलं, परंतु समोर येऊन ते तयार नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांकडे जर गुन्हा दाखल करायला गेलं तर पोलिसच आमच्यावर उलटा गुन्हा दाखल करतील, आम्हाला त्रास देतील, त्यामुळे माझी काय तक्रार नाही, मला काय तक्रार करायची नाही, अशी त्यांनी भूमिका घेतली. आणि ती वस्तुस्थिती आहे. कारण काही दिवसांपूर्वी साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी वरकुटे मलवडी या ठिकाणी माझ्या अंगावर सुद्धा अनेक गुंड आले होते, जयकुमार गोरे यांचे गुंड आले होते. त्यावेळी मी स्वतः सुद्धा तक्रार करायची तयारी दाखवली नाही, कारण तक्रार करून उपयोग काय, कारण पोलीस पूर्णपणे jaykumar gore आमदार यांच्या आहारी गेलेले आहेत. इथं जे ते आलेले आहेत नोकरीसाठी ते जनतेसाठी नाहीत, तर ते jaykumar gore यांच्या संरक्षणासाठी, त्यांचे गुंड त्यांना संरक्षण देण्यासाठीच आलेले आहेत असं माझं ठाम मत आहे. आणि त्याचं दर्शन वारंवार घडतंय. बिदालमध्ये काही 5-6 दिवसापूर्वी एका तरुणाला मारहाण केली, रॉडने मारहाण केली. तिथले दहिवडीचे जे पोलीस आहेत अक्षय सोनवणे यांनी तक्रार दाखल करायला उशीर लावला. त्याच्यानंतर आजची ही घटना घडली. आणखीन एक दुसरी घटना घडली की जे IAS officer आहेत prabhakar Deshmukh, मी त्यावेळी पोहोचलो होतो, तर त्यावेळी prabhakar Deshmukh यांना घेराव घालण्याचा प्रयत्न jaykumar gore यांच्या गुंडांनी केला. त्यानंतर हे समजल्यानंतर jaykumar gore prabhakar Deshmukh यांचेही कार्यकर्ते तिथं जमा झाले. तेवढ्यात मी तिथं पोहोचलो. त्यानंतर मी जयकुमार गोरेंच्या गुंडांचे आम्ही शूटिंग, आमच्या कॅमेरामॅनने शूटिंग करायला सुरुवात केलं, त्यावेळी ते तिथून पळून गेले. दुसरं असं की एक तिसरंच कुणीतरी सामान्य एक व्यक्ती होती का कार्यकर्ता मला माहीत नाही, मला असं सांगण्यात येते, तो त्याचं काहीतरी पैसे भरण्यासाठी 50,000 रुपये भरण्यासाठी निघाले होते कुठेतरी, हप्ता भरण्यासाठी कसला तरी, आणि ते पैसेच या जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांनी काढून घेतले. असं त्यांना अधिकार नाही ना. म्हणजे तुम्हाला जर काय काळं बेरं वगैरे वाटत असेल तर पोलिसांना बोलवायचं, पोलिसांनी हे केलं असतं, तुम्ही कसे काय पैसे घेऊ शकता कार्यकर्ते? आणि एवढं डेअरिंग कसं काय आलं, तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या खिशातनं पैसे काढून घेऊ शकता? हा समजा निवडणुकीतला काय गैरप्रकार असेल, तसंही निवडणूक आयोगाने 50,000पर्यंत रक्कम ठेवायला हे दिलेली आहे, परवानगी दिलेलीच आहे. पण तरी पण समजा त्यांना काही संशय आहे की बाबा हे वेगळ्याच कामासाठी मतदानासाठी वाटतायत, तर मग त्यांनी पोलिसांना सांगायला पाहिजे होतं, त्या व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं. तर त्यांनी तसं न करता त्याच्या खिशातनं जबरदस्तीनं पैसे काढून घेतले, म्हणजे चोरी आहे. खरं तर त्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ज्यांनी काढून घेतलं ते. दुसरं की jaykumar gore यांनी मॉब जमा केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे jaykumar gore यांच्यावर. आणि कार्यकर्त्यांनी काशीनाथ रुपनवर यांना मारहाण केली, त्यांच्या गालाला लागलेला आहेत, नखं ओरबडलेले आहेत, मी स्वतः बघितलं. परंतु ते प्रचंड दबावाखाली आहेत. त्यांच्या घरातले सुद्धा नको नको गुन्हा दाखल करायला नको, आम्हाला त्रास होईल अशा पद्धतीचं माझ्याशी खाजगीपणे बोलतायत. मला माझ्यासोबत सचिन शिंगाडे आहेत, हे इथले स्थानिक पत्रकार आहेत आणि मी सचिनला माझ्यासोबत यासाठी मी बोलवलं त्यांना की काशीनाथ रुपनवर यांना ज्या गुंडानं मारहाण केली, जो नालायक गुंड आहे त्याच व्यक्तीने काही दिवसांपूर्वी सचिन शिंगाडे हे पत्रकार आहेत यांना मारहाण केली होती. त्याही केसमध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. सचिन शिंगाडेंवर तर 4 जणांनी आतापर्यंत मारहाण केलेली आहे. मुळातच jaykumar gore यांनी जे काही गुंड पोहोचलेले आहेत त्यांना पत्रकारिता, त्यांना लिखाण क्षेत्र, त्यांना साहित्य क्षेत्र, त्यांना उच्च विद्याविभूषित, त्यांना विचारवंत असलं असलं काही कळत नाही त्या गुंडांना. त्यांना एवढंच कळतं की बाबा बेकायदा धंदे करणे, म्हणजे वाळू चोरी करणे, वाळू माफिया हे करणे, बेकायदा व्यवसाय चालवणे आणि हे जयकुमार गोरेंच्या आशीर्वादाने चालतात आणि असल्या ह्या गावगुंड टवाळखोर लोकांना संरक्षण देण्याचं काम पोलीस करतात. तर मी सचिन यांना विनंती करतो की तो जो मारहाण करणारा काशीनाथ रुपनवर यांना मारहाण करणारा कोण आहे आणि तुम्हाला मारहाण करणारा कोण आहे?
त्याचं नाव आहे आकाश मेंढापुरे.
बर, आकाश मेंढापुरे.
ह्या अगोदर हां, या आणि त्याचे सहकारी पण आहेत.
पोलिसांना हां हां हो
आता माझं स्वतःचं माध्यम असून मी या गोष्टी कधी हे केल्या नाहीत.
हो
आम्ही बातमीच्या माध्यमातून मांडतोय.
हो
ज्यावेळेस म्हसवडमध्ये वास्तुशांतीचा कार्यक्रम होता 3-4 महिन्यापूर्वी, त्यावेळेस या ठिकाणी त्या कार्यक्रमानिमित्त भोजन व्यवस्था केलेली होती त्या मालकाने.
हो हो हो
त्या भोजनामध्ये काहीतरी हे झालं असेल, पॉयझन झालं असेल आणि ती जी जेवलेली सगळी मंडळी आहे का नाही, ती सगळी आजारी पडले संध्याकाळी.
हां हां हां
म्हणजे ते कोणाला उलटी विषबाधा झाली, कोणाला उलटी व्हायला लागली, कोणाला त्रास व्हायला लागला आणि ते अचानक ते म्हसवडमधले सगळे दवाखाने पॅक झाले होते.
हां विषबाधा झाली. हां हो बर हो
म्हणजे सगळे, म्हणजे सगळ्या दवाखान्यामध्ये बेड शिल्लक नव्हते.
हो
आणि आम्ही तिथं, मी आणि बापूसाहेब मिसाळ, आम्ही तिथं पोहोचलो आणि बघितलं काय प्रकार घडला, तर ते आम्ही शूटिंग करायला लागलो आणि बातमीच्या उद्देशाने आम्ही शूटिंग करत होतो.
हो हो हो
तर हे जे मेंढापुरे आणि त्यांचे जे चार टोळके आहेत का नाही, त्यांनी आम्हाला अडवलं, कशाला शूटिंग करताय तुम्ही, आम्ही ती मिटवणार आहे प्रकरण, आम्ही त्यांचं पैसे देणार आहे.
हो हो हं, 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 हं,
मग आम्ही म्हणलं, आमच्याकडून आम्ही काय म्हणलं की आम्हाला बातमी तर करावीच लागणार आहे.
हं, हं. हो बरोबर.
हां, बातमी तर करावीच लागणार आहे म्हणलं, आम्ही बातमीच्या उद्देशाने करतोय.
हं. हो
तर ते आरोतोर बोलायला लागले असं तसं, म्हणजे रिस्पेक्टच नव्हते आम्हाला.
हो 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 बरोबर.
त्यानंतर
म्हणजे त्यांना अक्कलच नाही. ते इतके बिनडोक आणि नालायक आहेत की त्यांना पत्रकार आणि सामान्य व्यक्ती यातला फरकच कळत नाही.
मग नंतर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला, परत तहसीलदारांना फोन केला की असा असा प्रकार घडला आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला काय हा विषयच माहीत नाही.
हो.
तो त्या अगोदर एक दोन तास हा विषय घडला होता. त्यानंतर त्यांनी काय केलं की बंडू धट म्हणून आमदारांचा कार्यकर्ता आहे, त्यांना बोलवलं.
हो.
मग ते पण आले आमच्यापाशी आणि आमचा मोबाईल काढून घेतला. आम्ही जे शूटिंग केलं ते डिलीट केलं.
हा, हे कोण बंडू धट हे इथले काय कोण होते?
आम्हाला अरे हां हां हां, नगरसेवक होते वाटते, नगराध्यक्ष काय ते.
नगराध्यक्ष वगैरे. म्हणजे त्यांना लाज वाटली पाहिजे. तुम्ही सार्वजनिक क्षेत्रात काम करता, तुम्ही नगराध्यक्ष आहात, तुम्हाला पत्रकारांचे मोबाईल तुम्ही काढून घेता, तुम्हाला थोडी तरी जनाची नाही मनाची बंडू धट, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. आणि तेच आमदारही करतात. आमदारांनी एक काशीनाथ रुपनवरांचा मोबाईल घेतला. अहो आमदार साहेब, तुम्हाला अधिकार आहे का कुणाचाही खाजगी मोबाईल घ्यायचा? तुम्हाला अधिकार आहे का? ते यंत्रणा घेईल ना, तुम्ही कसं काय घेतला त्यांचा मोबाईल? आणि जर शूटिंग होत असेल, तुम्ही जर काही चुकीचं केलं नसेल आणि तर मग तुम्हाला त्या शूटिंगला घाबरायचं काय कारण?
मग त्यानंतर परत आम्हाला दम वगैरे दिला. आम्ही तिथनं आम्ही खूप भेलेलो होतो, कारण ती सगळी त्यांची पोरं होती ना, ते साईडला सगळे थांबले होते आणि बघू का ना आम्ही हाणू का ना आम्ही असं करू तसं करू असं म्हणायचे. आम्ही तिथून निघलो आणि डायरेक्ट आम्ही प्रशासनाला सांगितलंच की आमच्यावर असं असं हे झालंय. मग आमची ही घटना आमच्या सगळ्या पत्रकार सहकाऱ्यांना सांगितली. त्यानंतर सगळ्यांना कळली, नेत्यांना वगैरे. ते या विरोधात त्यांनी भूमिका घेतली, परंतु दुसऱ्या दिवशी ही प्रकरण पत्रकारांनीच मिटवलं सगळं, कारण वाद नको आणि सगळं मिटून गेलं.
कोण, काय नाव त्याचं?
मेंढापूर, आकाश मेंढापूर.
मेंढापोरे. त्याला त्याच दिवशी त्याच वेळेला आवळलं असता, त्याच वेळी पोलिसांनी बिराजदार जे आहेत त्यांनी त्याच्यावर त्याच वेळी गुन्हे दाखल केले असते तर आज ही वेळ आली नसते. आज निवडणुकीच्या काळामध्ये तो माणूस हैदोस घालतो, त्याच्याबरोबर आणखीन कोणतरी एक सोमनाथ केवटे म्हणून काहीतरी नाव ऐकतोय मी, तो एक आहे. आणि ह्या असल्या गुंडांना म्हणजे मलाही अनेकांनी सल्ले दिले की तुम्ही म्हसवडमध्ये साहेब जाऊ नका, बाकीच्या ठिकाणी म्हणजे वडूज वगैरे इकडे काय फार टेन्शन नाही, पण हा म्हसवड हा जयकुमार गोरेंच्या गुंडांचा अड्डा आहे. जयकुमार गोरे यांनी पाळलेले गुंड, तिथं कुणी चांगला त्यांना विचारवंत पत्रकार काही कळत नाही आणि ते त्यांच्यावर हल्ले करतात, त्रास देतात, वाटेल ते, आणि उलट तेच खोटे गुन्हे दाखल करतात आणि त्यांना पोलिसांचं सहकार्य आहे. तुमचा काय अनुभव होता मग? पोलिसांनी तुम्हाला काय सपोर्ट केला? त्या तुमचा मोबाईल काढून घेतला, त्यातले व्हिडिओ डिलीट केले ना?
हो.
हा, मग हे गैरकृत्य आहे ना, म्हणजे पत्रकारांनी केलेलं काम तुम्ही मुजवून टाकता, तर त्याच्यावर पोलिसांनी त्याच वेळी गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. आणि माझं म्हणणं हे आहे की पोलिसांना की हे बिराजदार साहेब असतील, ते अक्षय सोनवणे असतील दहिवडीचे, आणखी कोणी असतील, साहेब तुम्ही MPSC ही महाराष्ट्र सरकारची मोठी परीक्षा पास करून आलेला आहे, त्यासाठी तुम्ही फार कष्ट केलं असेल, तुम्ही फार अभ्यास केला असेल. महसूलच्या या अधिकाऱ्यांना माझी हे सांगणं आहे, जे आता निवडणूक निर्णय अधिकारी, निवडणूक सहनिर्णय अधिकारी म्हणून वगैरे जे काही काम करत असतील, ज्या भूमिकेत असतील, प्रांताधिकारी वगैरे, ह्या सगळ्यांना माझं हे सांगणं आहे की तुम्ही परीक्षा पास केली असेल, प्रचंड अभ्यास केला असेल, त्यासाठी कितीतरी पुस्तकं वाचली असतील, कितीतरी वर्ष खर्ची घातली असतील आणि तुम्ही प्रचंड मेहनतीने ते MPSC परीक्षा पास केली असेल. त्याच्यानंतर तुम्ही मुलाखतीच्या वेळी हेच सांगितलं असेल ना की आम्ही जनतेचं कसं भलं करू, जनतेचं कसं कल्याण करू, कशा शासनाचं जे काही सामाजिक कार्यक्रम आहेत, उपक्रम आहेत ते कसं लोकांपर्यंत पोचवू, कायदा सुव्यवस्था कशी राखू, असं सगळं त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं असेल ना. आता हे जरा आठवा तुम्ही, आणि आता ह्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही त्या पद्धतीने करताय का? आता आम्हाला माहीत आहे ना की लोक इथं बदल्या करून कसे येतात. जयकुमार गोरे हे त्यांना हवी तशीच माणसं इथं आणतात, तर तुम्ही सगळे त्याच पद्धतीने आलेला आहे. आणि आता तुम्ही निवडणूक आयोगासाठी काम करत आहात, निवडणूक आयोगाची तुमच्याकडे जबाबदारी आहे, आचार संहिता लागू आहे, प्रचार संपलेला आहे. आता प्रचार काळामध्ये बघितलं की अगदी 10:30 10:45 वाजेपर्यंत जयकुमार गोरेंच्या सभा होत होत्या आणि तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. बिदालच्या मुलाला मारहाण केली, तो तर मुलगा स्पष्टपणे गुन्हा दाखल करायला येत होता, तरी तुम्ही उशीर लावला. अक्षय सोनवणे तुम्ही उशीर लावला. जयकुमार गोरेंच्या एका वाहनाने महिनाभरापूर्वी उडवलं होतं आणि त्याच्यात दोघं जण गतप्राण झाले बिचारे. त्या दोघातल्या एक जणाचा संसार उद्ध्वस्त झाला. त्याचं पुढं काय झालं? अक्षय सोनवणे तुम्ही कधी जाहीर केलं नाही, पत्रकार प्रेस नोट काढायला पाहिजे होती. काय झालं ते? ते आरोपी कोण आहे, त्यांच्यावर काय गुन्हा दाखल झाला? तुम्ही फक्त आपलं सोपस्कर पार पाडले असतील आणि जयकुमार गोरेचे तो जो कोणी ड्रायव्हर असेल त्यांच्या गाडीचा, त्याला वाचवण्याचाच तुम्ही 100% प्रयत्न केला असेल. आता बिराजदारांचं सुद्धा जी देहबोली आहे, मी ज्यावेळी आलो तर ते मला असं सांगण्याचा प्रयत्न सारवासारव करत होते की बाबा, म्हणजे मी आलो तेव्हा माझ्या डोळ्यानं बघितलं की तिथं prabhakar Deshmukh होते, त्यांचे काही 4-5 कार्यकर्ते होते आणि बाजूला जयकुमार गोरे यांचे गुंड होते. म्हणजे त्याच्या अगोदर त्यांची काहीतरी मचमच झाली होती आणि मी ते आल्यानंतर मी ते सगळं शूट केलं. तर हे जे जयकुमार गोरेंनी जो हैदोस घातलाय त्या लोकांवर बिराजदार तुम्ही कारवाई करायला पाहिजे होती. आता हे तर मी सचिन शिंगाडेंना ह्याच्यासाठी उभं केलं की ज्या व्यक्तीनं, ज्या गुंडाने, मेंढापुरे नावाचा जो गुंड आहे त्याने सचिन शिंगाडेंना मारहाण केली होती. तुम्ही त्याच वेळी जर त्या मेंढापुरेला तुमचे कायदा आणि सुव्यवस्थेचं काय असते हे जर दाखवले असते तर आज तो इथंपर्यंत पोहोचला नसता. आता हे काळ्या दगडावरची रेष आहे की तुम्ही कुणासाठी काम करताय. तुम्ही निवडणूक आयोगाच्या सगळ्या कायदा निकष नियम असतील त्याचा वापर करून जयकुमार गोरेंना कसं वाचवता येईल, त्यांची आमदारकीचं स्वप्न कसं साकार करता येईल यासाठी तुम्ही सगळी यंत्रणा कामाला लागलेला आहात. तुम्ही त्यांना मदत करत आहात. माझी तर तुम्हाला विनंती आहे साहेब, तुम्हाला शासनाने काय बंदुका दिल्या असतील, काट्या लाट्या दिल्या असतील तर त्या बंदुका तुम्ही जयकुमार गोरेंच्या हातात द्या, जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांच्या हातात द्या. म्हणजे ते काय करतील की हे जे विरोधक लोक आहेत, कार्यकर्ते असतील किंवा पत्रकार असतील आमच्यासारखे, की आमचं मर्डर करतील, आम्हाला मारून टाकतील, म्हणजे जेणेकरून त्यांचा जो काही कार्यक्रम आहे गुंडागर्दीचा तो व्यवस्थित चालवता येईल. आणि तुम्ही पोलीस, तुम्हालाही शासनापेक्षा जयकुमार गोरेंचीच तळी उचलायचे, त्यांचेच तळवे चाटायचे आहेत, तर तुम्हीही तसंच करा ना. तुम्ही काय करा की ह्या गुंडांना अभय द्या, बाकीच्यांवर गुन्हे दाखल करा. ते अक्षय सोनवणेने तर <laughs> मी असं ऐकतोय की माझ्याविषयीच काहीतरी प्रस्ताव पाठवला होता प्रांतांकडे. ज्या प्रांत मॅडम आहेत त्या जरा बहुधा त्यांच्या लक्षात आलं असेल की हा अक्षय सोनवणे मूर्ख आहे की काय, तर त्यांनी माझा प्रस्ताव काही मान्य केला नाही. तर माझ्यावरच काहीतरी कार्यवाहीची पाऊल या सोनवणेंनी उचललं होतं. आता आम्ही काय करतोय, वर्षानुवर्ष पत्रकारिता करण्याचंच काम करतोय. उलट मी ह्या अशा लोकांच्या भांडणामध्ये सोडवत असताना म्हणजे उद्या निवडणूक आहे, तर मला ते आठवतंय की jaykumar gore आणि शेखर गोरे या लोकांच्या कार्यकर्त्यांची भांडणं झाली होती आमच्या गावामध्ये. मी त्यावेळी मतदान करायला आलो होतो मतदान केंद्रामध्ये, तर तिथं हाणामारी चालू होती. उलट मी ती सोडवली होती आणि ती सोडवली. आणि त्यावेळी मला त्यावेळीचे कलेक्टर रामास्वामी आणि त्यावेळीच्या DYSP Shivalkar, मी ह्या दोन अधिकाऱ्यांचं फार कौतुक करतो की यांनी त्यावेळी मी तक्रार केल्यानंतर ते शेखर गोरेंच्या कार्यकर्त्यांच्या मागं हात धुवून लागले होते. जयकुमार गोरे, शेखर गोरे त्यावेळी वेगवेगळे होते. नंतर मग काय झालं की त्या एकमेकांच्या विरोधात त्यांनी तक्रार दाखल केल्या, FIR झाले, नंतर ती केस कोर्टात गेली आणि त्याच्यात मलाही <laughs> त्या शेखर गोरेंनी माझ्यावरही खोटा गुन्हा दाखल केला होता त्यांच्या कार्यकर्त्यांनी. त्यात त्यांची बी चूक म्हणता येणार नाही, कारण जयकुमार गोरेच्या कार्यकर्त्यांनी शेखर गोरेंचे जे कार्यकर्ते तिथं हजरच नव्हते, त्यांची खोटी नावं गोवली होती. त्यामुळे त्या भावनेतनं मग शेखर गोरेंनी खोटी नावं गोवली गेली. त्याच्यात मी वाचवायला गेलेलो, भांडणं सोडवायला गेलो होतो, माझंही नाव दिलं होतं ठोकून. आणि पोलिसांनी, दहिवडी पोलीस किती दीडशाने आहेत हे मला माहीत आहे, तिथं नसलेले साक्षीदार, कोणाला काय माहीत नाही असली लोकं दिली होती ना साक्षीदार म्हणून नावं ठोकून. असं चुकीच्या पद्धतीचं रंगवणं हे करणं तुमच्या दहिवडीची परंपरा आहे दहिवडी पोलिसांची, आणि तसं म्हसवडी तसंच करतात. तर आणि नंतर मग ती केस निर्दोष सुटली. त्या सगळ्या आमच्या गावातले जे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते होते, आमचेच गावातले लोक आहेत, आमचेच भाऊबंद आहेत. तर ती त्या दोन्ही गटाच्या लोकांना मीच कोर्टापर्यंत घेऊन यायचो. त्यांचा खर्च, वकिलाचा खर्च, म्हणजे एका गटाचा तरी मी, म्हणजे जिथं मला यावं लागायचं ते सगळा खर्च मी केला होता. तो jaykumar gore यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा खर्च करायला पाहिजे होता, त्यांनी नाही केला. तो मी टोटल खर्च मी केला होता वकिलाचा सगळा. आणि एवढं नाही तर मी धीर दिला होता त्यावेळच्या कार्यकर्त्यांना, तुम्ही काय घाबरू नका आणि अशा काय भांडणांच्या ह्याच्यात फंदात पडू नका. जरी खोटे गुन्हे झाले असले तरी आपण गावातले लोक आहेत, आपल्याला बांधाला बांध रेटायला, बांधाला बांध असतो आपला, आपल्याला याय जायचं असतं, तुम्ही काय असं भांडणं करत जाऊ नका, असं मी त्यांना सांगितलं. आणि माझ्या गावातले ते दोन्ही गटाचे कार्यकर्ते चांगले होते, त्यांच्या लक्षात आलं की हे jaykumar gore आणि शेखर गोरे दोन्ही भांडखोर आहेत, ते भांडत बसतील, त्याच्यासाठी आपलं मरण नको. आणि मग ती आम्ही कोर्टात ती केस मिटवलेली होती, ती मिटलेली आहे, त्याचा निकालही लागलेला आहे. आणि त्या खरं तर मला त्यावेळी पोलिसांनी माझं कौतुक करायला पाहिजे होतं, कारण कुणीतरी मार खातोय, कोणतरी कोणाला तरी मारहाण करतोय आणि मी तिथं वाचवायला जातोय, याचं मला कौतुक करायला पाहिजे होतं. पण पोलिसांनी नालायकपणा केला त्यावेळी. ही 2014-15ची, 2014ची गोष्ट आहे. त्यावेळी इलेक्शन होतं, सदाभाऊ खोत यांचं, आणि त्यावेळी पोलिसांनी असे हे म्हणजे मला माझं कौतुक करण्याऐवजी माझ्यावरच खोटा गुन्हा दाखल केला होता.
ठीक आहे, तो किरकोळ विषय होता, परंतु हे असं म्हणजे पत्रकार जे गुंडागिर्दीच्या विरोधात आहेत, विचार मांडतात, लोकशाही टिकवण्यासाठी प्रयत्न करतात, कायदा टिकला पाहिजे म्हणून आम्ही हे आमची तळमळ आहे, गुंडगिरी संपुष्टात आली पाहिजे ही आमची तळमळ आहे, त्या तळमळीपोटी आम्ही वार्तांकन करत असतो. तर पोलिसांनी उलट आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, तसं करत नाहीत. तर जे लोक गुंडागिरी करतात त्यांनाच ते पाठीशी घालतायत. तर हे पोलिसांची ही भूमिका अजिबातच बरोबर नाही. मला वाटतंय की निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजे. मी ज्यावेळी मुंबईला जाईल त्यावेळी हे सगळं इथलं maan khatav मध्ये काय काय चुकीच्या गोष्टी झाल्या होत्या हे मी जे चोकलिंगम आपल्या महाराष्ट्राचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना प्रत्यक्ष भेटेन आणि सगळं मी ह्या गोष्टी सांगणार आहे. तर माझे पोलिसांना आणि ज्या प्रांत मॅडम आहेत, ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही कायद्यानुसार वागा, तुम्ही सरकारचे नोकर आहात, तुम्ही सध्या निवडणूक आयोगासाठी काम करताय, तुम्ही जयकुमार गोरेसाठी काम करत नाही. आजचा दिवस, आजची रात्र ही तर वैरायची आहे आणि तुम्ही 100% मला खात्री आहे की तुमचं निवडणूक आयोग आहे तो जयकुमार गोरेंना आज जी काही रणनीती करायची असेल, जे काही वाटप करायचं असेल त्यांना कसं ते सुरळीत करता येईल अशा पद्धतीचेच तुम्ही गोष्टी करणार. उद्या सुद्धा ते मतदानाच्या दिवशी सुद्धा त्यांचं वाटप कार्य चालू असतं, अगदी दुपारपर्यंत चालू असतं. त्याशिवाय लोक मतदानाला लोक जाईपर्यंत त्यांचं वाटप कार्य सुरू असतं आणि हे तुम्ही निश्चितपणे त्यांना सहकार्य करणार. ते कसे जयकुमार गोरे निवडून येतील याचीच तुम्ही काळजी करणार. इकडे लोकशाहीसाठी भांडणारी लोक, कायदा टिकवण्यासाठी भांडणारी लोक, विचार टिकवण्यासाठी भांडणारी लोक यांना मात्र तुम्ही दाबत राहणार. परंतु ह्या गोष्टी फार काळ टिकत नाहीत. याचं कधी ना कधी थोडा उशीर लागेल, थोडा वेळ लागेल, परंतु याचं प्रायश्चित्त घेण्याची वेळ तुमच्यावर, तुम्ही अधिकारी असला तरी मी तुम्हाला आठवण करून देतो. मला 25 वर्षाचे अनुभव आहेत. जे असे कुठल्या तरी नेत्याची चाटुगिरी करतात त्यांना नंतर कालांतराने फार त्रास सुरू होतो आणि मग त्यावेळी तुम्हाला कुणीही मदतीला येत नाही, तो नेता मदतीला येऊ शकत नाही. तुम्ही ज्या नेत्याला हे करतायत तो त्या मायणी घोटाळ्यामध्ये अडकलेला आहे आणि 1001% सांगतो, आज ना उद्या परवाच्या म्हणजे 2 महिन्याने, 4 महिन्याने, वर्षाने, 1.5 वर्षाने 100% त्यांना जेलवारी करावी लागणार आहे. इतका गंभीर गुन्हा तो आहे मायणी कोविड सेंटरमधला. आणि ते काय असं 1 आणि 2 महिने नाही तर कितीतरी वर्ष त्यांना जेलमध्ये सडावं लागणार आहे. आणि असल्या व्यक्तीसाठी हे निवडणूक आयोग इतका निवडणूक आयोगासाठी काम करणारे हे जे महसूल पोलीस यंत्रणा जे काम करते तर हे योग्य नाही. हे खरंच चांगलं चित्र नाही. मी महाराष्ट्रभर फिरतोय, अगदी बारामतीसारख्या ठिकाणी जाऊन आलो, अनेक ठिकाणी जाऊन आलो. अन्य मतदारसंघामध्ये फार चांगलं वातावरण आहे. हे मान असेल किंवा कराड असेल, असे एक दोन मतदारसंघातच अतिशय वाईट आहे वातावरण. कराडमध्ये थोडं तरी बरं आहे, पण या maan khatav मध्ये अतिशय वाईट वातावरण आहे. आणि वाईट वातावरण ह्याच्यामुळं आहे की ते jaykumar gore आणि त्यांच्या गुंडांमुळे नव्हे, तर त्या गुंडांना आणि जयकुमार गोरेंना पोलीस यंत्रणा चुकीच्या पद्धतीने, महसूल यंत्रणा चुकीच्या पद्धतीने सहकार्य करते, त्यांच्या वाईट कृत्यांना पाठीशी घालण्याचं काम करते. आणि तुम्ही तुमच्या पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा, तुम्ही तुमच्या अधिकाराचा दुरुपयोग करताय. आणि हा जो दुरुपयोग आहे हा अख्खा महाराष्ट्र बघतोय, महाराष्ट्राच्या लक्षात येतंय. हे तुम्ही थांबवलं पाहिजे. आपण ज्या किमान आपल्या खुर्चीशी, आपल्या वर्दीशी इमान राखलं पाहिजे, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.